पाणी झरत राहील.
पाणी झरताना.
तीन शेततळ्याचे ते तीन बोडीचे गो बोडीचे ते तीन शेततळे, तीन बोडी. साडेबारा आठ नका.
ह्या दिलच्या सुखी होऊन गेला होता लांब तिथं.
केलं का त्यानं?
हो, केलं केलं करणार म्हणजे.
केलं.
कुठे झाले तुम्ही?
जत वावरामध्ये आणून आणखी
बाकी बाकी कुठे? फोन लावणं माला पुरा सध्या घराच्या नुकसान पुरा बिग्या.
हे जाऊ दे ना.
काय सांगाल, आज अवकाळी पाऊस आला आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात धान पिकाचं नुकसान झालं, काय सांगाल?
ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचा फार नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये धान खूप कापून पडले आहेत आणि ह्या पावसामुळे सगळे धान पाखर झाली आहेत आणि पाखर झालेला धान व्यापारी नाही घेत आणि सोसायटीसुद्धा घेत नाही. ह्या कारणाने पा शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. आता शेत शेतकरी कर्जबाजारी असून पुन्हा ह्या संकटात सापडून पुन्हा कर्जबाजारी झालेला आहे. म्हणून शासनास विनंती आहे की शासनाने शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी, जेणेकरून शेतकऱ्याचा काहीतरी भला होईल.
रेडी.
माझे नाव विलास रतिराम गिरीपुंजे, मुक्काम बोतली, पोस्ट ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा येथील रहिवासी असून मी आपल्या शेतामध्ये उभा आहो आणि ह्या शेतामध्ये मी पाच एकराची कापणी, पाच एकरामधून दोन एकराची कापणी केलेली आहे आणि हे धानाची अशी अवस्था झाली आहे आणि ह्या पाणी भरपूर आला आणि ह्या धानाच्या अवसाडी नुकसान झालेलं आहे. ह्या नुकसानीमध्ये शासन ह्या धानाला पाखरपण झालेला आहे आणि हा शासन खरेदी करते अथवा नाही करत याची काही शाश्वती नाही. पण शासनाने हे आमची गरीब शेतकऱ्याची काळजी घेऊन जो बी मुआवजा आहे देण्याची कृपा करावी ही विनंती.